ओम नमः शिवाय. साधना प्रभामध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवारी वसुबारस म्हणजेच दिवाळीचा पहिला दिवस आला आहे. या दिवशी आपण गाय आणि वासराची पूजा करतो. गाय ही हिंदू धर्मातील पूजेची महत्वाची देवता आहे, कारण हिंदू धर्मात सांगितल्याप्रमाणे सर्व देवी देवता हे गायीमध्ये समाविष्ट असतात. गायीची पूजा केल्याने आपल्याला सर्व देवांची पूजा केल्याचे पुण्य मिळते. असे म्हटले जाते की गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. घरातील कोणतेही शुभ काम ही गायीची पूजा आणि तिला घास दिल्याशिवाय पूर्ण होत नाही, कारण तिला दिलेला घास हा देवांपर्यंत लगेच पोहोचतो. वसुबारसाच्या दिवशी गायीचे पाय धुवून तिच्या पायांना हळद कुंकू लावावे, तिच्या डोक्याला हळद कुंकू लावावे व तिच्या तिला व तिच्या वासराला गोड खाऊ घालावे. जवळ गायी नसेल तर वासराची गायीची वासराची चांदीची, पितळेची किंवा पंचधातूची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करावा. पाट मांडून पाटावर स्वच्छ वस्त्र अंथरावे. त्यावर गायी आणि वासराची मूर्ती ठेवावी. तिला गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशी पंचोपचार पूजा करावी. फुले वाहावीत. नैवेद्यासाठी फळे व गुळाचा नैवेद्य ठेवावा. या दिवशी रमा एकादशी असल्यामुळे गायीचा देखील उपवास असतो, तर तिला देखील उपवासाच्या पदार्थाचाच नैवेद्य दाखवावा व गोमाताय नमः हा मंत्र म्हणून पूजन करावे. गायी ही कामधेनू आहे. तिची सेवा केल्याने आपल्याला सर्व ऐश्वर प्राप्त होते. कामधेनू म्हणजेच आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारी. तिला आपण जे मागू ती ते आपल्याला देते. वसुबारसेला आई आपल्या मुलांसाठी उपवास करते. गायीप्रमाणे आपल्या वासराला ती प्रेम करते. त्याच प्रकारे तिचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहावा यासाठी गायीची व वासराची पूजा करण्याची प्रथा आपल्या परंपरेमध्ये आहे. म्हणूनच दिवाळीचा पहिला दिवस या दिवशी गायी व तिच्या वासराची पूजा केली जाते आणि या दिवसालाच वसुबारस असे म्हणतात. हा गाई वासराचा सण म्हणजे दिवाळीची सुरुवात गायीच्या आशीर्वादाने होते. तर अशा प्रकारे आपल्याला सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवारी गायीची आणि वासराची पूजा करून हा वसुबारसेचा दिवस खूप आनंदाने आणि सुखाने घालवायचा आहे. त्याचबरोबर तर अशा प्रकारे हा वसुबारसेचा दिवस आपण साजरा करायचा आहे. तर याची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. ओम नमः शिवाय.